जो त्या शिवरायाची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री, काळीज आहे सह्याद्री, ज्याला शिवशंभूचा अभिमान, ज्याला शिवशंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलकामध्ये राहून सुद्धा स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. अहो, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. म्हणूनच तर म्हणतात, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच बाजू कीर्तनाची रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. दिवसभर हातात खराटा घ्यायचा, गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. अहो, ज्या स्त्रियांना, ज्या मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळते, माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, त्या आमच्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. अहो, ज्यांनी प्रदान केलेल्या संविधानाच्या जोरावर आज साऱ्या देशाचा कारभार चालतो ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथम तर मी या सर्वांना अभिवादन करते. आयुष्यात प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यात प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण भलता विसरून लक्षात राहतात असा हा आजचा सण आहे. 16व्या शतकात एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. हे तारोळे सह्याद्रीच्या कड्या कडवारात गुंजू लागले. अरे माझा शिवबा जन्मला, अरे दीनदलितांचा कैवारी जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारे ना आम्ही येथे कुणी, इतिहास घडवणारे ना आम्ही येथे कुणी, झुकविले त्या हिमालया मुज आम्ही शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची फरे. जातीवंत हृदयात आमच्या धडकत्या ताऊसाहेब, विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात, शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात. अरे जिथं पडती पावलं आमची, अरे जिथं पडती पावलं आमची, विश्वासाच्या वाटा वाकत तर नाही, मोडणारही नाही मराठा. परंतु खरं तर मराठा म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एका विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. मराठा म्हणायचं तरी कोणाला? मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा. मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, मग तो कुठल्याही धर्माचा असू द्या. आपण दरवर्षी शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हाही फार महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या गुलामगिरीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली. तिच्याच पोटी शिवराय नामक झंझावात जन्मले आणि छत्रपती बनून स्वराज्याची तारगा करू लागले. शिवराय घडले, अहो शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. 18 पगड जातींच्या मावळ्यांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले, हिंदवी स्वराज्य स्थापन केले.
त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते. आजकालच्या मावळ्यांची काय परिस्थिती हो? शिवरायांनी त्यांच्या मावळ्यांच्या साथीने अनेक गडकोट किल्ले वगैरे जिंकले. शिवरायांनी अनेक गड किल्ले जिंकले, परंतु ते युगपुरे झाले असे नाही तर परंतु ते युगपुरे झाले असे नाही तर त्यांनी पहिली तोफ ही सरंजामशाहीवर टाकली. परंतु सरंजामशाही म्हणजे कोण? अहो, त्या क्रूर काळामध्ये अत्याचारांचा डोंगर रचलेला, स्त्रियांना ज्यांना ओरबाडलं तो सरंजामशाही. आणि आम्ही त्यांचे नाव कुठे दिले हो? सिगरेटांच्या पाकिटावर, बिड्यांच्या बंडलावर. परंतु छत्रपती शिवाजी महाराज कोणाला म्हणायचं? 36 हत्तींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, परत न फिरणारे, ती तिन्ही जगास जाणणारे, शिस्तप्रिय व वाणिज्य ते जिजाऊचे पुत्र व महाराष्ट्राची शान हाहार न मानणारे, राज्याचे हितचिंतक, जे जनतेचा राजाच म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे जिथे शिवभक्त उभे राहता आत तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे जिथे शिवभक्त उभे राहता आत तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. आपल्याला आता एकदा शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करायचा आहे आणि जयघोष एवढ्या जोरात झाला पाहिजे की इथलचा आवाज तर रायगडाच्या पायथ्याशी जाऊन पोहोचला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, धन्यवाद.
जय शिवराय.